श्री बालाजी ट्रॅक्टर्स अँड मोटर्समध्ये कोणताही ट्रॅक्टर खरेदी करा आणि मिळवा हमखास बक्षीस. तर मग विचार कसला करताय? आजच आपला ट्रॅक्टर घरी आणा. आमचा पत्ता पुणे नाशिक हायवे, कुकडी कॉलनी, नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.
आज या ठिकाणी डोलांबा स्मशानभूमी गॅस शवदाहिनी गेल्या अनेक दिवस या ठिकाणी गॅस शवदाहिनीचं काम चालू होतं. फार मोठ्या प्रमाणामध्ये त्याला निधी आवश्यक होता आणि त्या माध्यमातून ते कामही फार मोठ्या प्रमाणातलं होतं. आणि गेले अनेक दिवस ग्रामपंचायत असेल, ग्रामपंचायतचे सरपंच, उपसरपंच, आळे गावातील सगळेच पदाधिकारी, त्याचबरोबर जुन्नर तालुक्यातील सगळे मान्यवर पदाधिकारी या सगळ्यांच्या नियोजनातून आणि या सगळ्यांच्या योगदानातून या ठिकाणी गॅस शवदाहिनीचं काम उभं राहिलं. आणि आज या ठिकाणी आळे गावातील भानुदास विष्णू शिंदे यांचं देहावसान झालं आणि सर्व ग्रामस्थांच्या वतीने त्या शिंदे परिवाराला विनंती करण्यात आली की गॅस शवदाहिनीचं काम चालू पूर्ण झालेलं आहे आणि त्या माध्यमातून आजचा हा विधी प्रथमच त्या डोळांबा स्मशानभूमी गॅस शवदाहिनीमध्ये आपण करावा अशा प्रकारची विनंती ग्रामपंचायतच्या माध्यमातून त्याचबरोबर सगळ्या पदाधिकाऱ्यांच्या माध्यमातून त्या परिवाराला करण्यात आली. आणि त्या परिवाराने सुद्धा या ठिकाणी त्यांच्या परिवारातील जो भानुदास काकांचा जो विधी आहे तो विधी या गॅस शवदाहिनीमध्ये करायचं परवानगी दिली आणि त्यानुसार आज या ठिकाणी गॅस शवनी शवदाहिनीमध्ये प्रथमतःच अंत्यविधी या ठिकाणी झाला. या निमित्तानं एक चांगल्या प्रकारची सोय आळे ग्रामस्थ आणि आळे परिसरातील लोकांना त्या ठिकाणी निर्माण झाली. डोलांबा स्मशानभूमी गॅस शवदाहिनीचा काम हे पूर्ण झाल्यानंतर पंधरा ऑगस्टच्या दिवशी या गॅस शवदाहिनीचा लोकार्पण सोहळा या ठिकाणी आळा ग्रामपंचायतचे सरपंच, उपसरपंच आणि सगळ्या मान्यवरांच्या हस्ते या ठिकाणी पंधरा ऑगस्टला लोकार्पण सोहळा या गॅस शवदाहिनीचा झालेला आहे. गावचे सरपंच सन्माननीय मुकुंद शेठ बंदलकर यांच्या वतीने सगळ्या ग्रामस्थांना विनंती करतो की आता गॅस शवदाहिनीचं काम पूर्ण झालेलं आहे आणि आज या ठिकाणी पहिला अंत्यविधी त्या ठिकाणी विधी झालेला आहे. यापुढील काळामध्ये जर या ठिकाणी जर अंत्यविधी जर होणार असतील तर ग्रामस्थांना सरपंचांच्या माध्यमातून विनंती आहे की यापुढचे सगळे अंत्यविधी जे आहेत ते गॅस शवदाहिनीमध्ये आपण सर्वांनी त्या ठिकाणी करावे अशी विनंती सरपंचांनी आपल्या सर्व ग्रामस्थांना त्या ठिकाणी केलेली आहे.